बघा, devendra fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. सरकारशी किंवा त्यांच्याशी आमचे नक्कीच राजकीय मतभेद आहेत. <clears throat> राजकीय मतभेद असल्यावरती एकमेकांवर टीका होते. महाराष्ट्रातलं वातावरण हे नुसतं टीकेपुरतं आता मर्यादित राहिलेलं नसून जहरी टीका व्हायला लागली. तरीही आपण सगळे या राज्याचं काही देणं लागतं. तर राज्य आपलं आहे आणि या राज्यात एखादं सरकार आमच्या विचारांचं नसेल पण त्यांनी एखादं चांगलं पाऊल उचललं असेल आणि ते राज्याच्या हिताचं आहे, राज्याची सुरक्षा, कायदा सुव्यवस्था, राज्याची सामाजिक समीकरणं यांना दिशा देणारा असेल तर सर्व राजकीय वैर दूर ठेवून त्याचं कौतुक केलं पाहिजे. ही कायम शिवसेनेची भूमिका हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही <clears throat> मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं कौतुक केलं, का करू नये? का करू नये? गडचिरोली सारखा जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जातो. मी बदनाम असं म्हणणार नाही. तिथे ज्या प्रकारचं हत्याकांड असतील, पोलिसांचे बळी गेले, सामान्य माणसांचे बळी गेले नक्षलवादामध्ये, हा जिल्हा विकासापासून वंचित राहिला. या जिल्ह्या ही गडचिरोली चंद्रपूर ही खरं म्हणजे सुवर्णभूमी आहे, ही सुवर्णभूमी आहे. तिकडलं जे मायनिंग आहे, खाण उद्योग आहे, जसं काल त्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांनी, ही पोलाद सिटी म्हणून ओळखली जाईल. जमशेदपूर नंतर जर गडचिरोली पोलाद सिटी जर बनवणार असतील आणि तिकडल्या बेरोजगारांच्या हाताला काम मिळून नक्षलवाद दूर होणार असेल तर ते या राज्याच्या हिताचं आहे. मी असं पाहिलं की devendra fadnavis यांच्यासमोर दहा खतरनाक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं, त्यांनी शस्त्र हाती ठेवलं आणि संविधान हाती घेतलं. याचं प्रत्येक मराठी माणसाला आणि भारतीयाला याचं कौतुक वाटलं पाहिजे. नरेंद्र मोदींनी जेव्हा चांगली कामं केली तेव्हा आम्ही त्यांचं कौतुक केलेलं आहे, टीकाही केलेली आहे. आणि गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा वाहणार असेल तर त्याचं कौतुक जर कोणी करणार नसेल तर ते चुकीचं ठरेल. या आधीच आम्ही पालकमंत्री पाहिले ना, म्हणून आम्हाला हे काम अधिक महत्त्वाचं वाटतं विकासात. त्या जिल्ह्यामध्ये येणारा उद्योगाकडून खंडण्या गोळा करायच्या, तिकडले येणारा उद्योग हा तिकडल्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी नसून फक्त खंडण्या आणि हप्ते गोळा करण्यासाठीच आहे असं काही लोकांनी तेव्हा ठरवलं होतं. त्यातून महाराष्ट्राचा काही फायदा झाला नाही. नक्षलवाद हा गरिबी आणि बेरोजगारीतून निर्माण झालेला राक्षस आहे. काश्मीरमध्ये जो दहशतवाद, तरुणांच्या हातामध्ये शस्त्र आणि दगड आले, त्याचं कारण त्यांच्या हाताला काम नाही म्हणून ते दहशतवादाकडे वळले. गडचिरोलीसारख्या ठिकाणी, तेलंगणातल्या अनेक भागात, आंध्रच्या सीमेवरचे जिल्हे आहेत, छत्तीसगड असेल, झारखंड असेल, तिथला नक्षलवाद जंगलातला आदिवासींना हा यासाठी पत्करावा लागला कारण त्यांच्या हाताला काम नाही, पोटाला अन्न नाही. सुशिक्षित तरुण हा पकोडे तळण्यापेक्षा हातात शस्त्र घेऊन सत्ता गाजवायचा प्रयत्न करतो, त्याला नक्षलवाद म्हणतात. आणि तो जर असा नष्ट होणार असेल या महाराष्ट्रात आणि या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी ते पाऊल उचललं असेल तर ते पाऊल अत्यंत विधायक आहे राज्यासाठी आणि त्याचं अभिनंदन आणि कौतुक करणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे.